असलं आहे का तुमच्या वरलीकडल्या तळ्यात आणि खाल्लीकडल्या तळ्यात?
होय होय हाय गेलो बाबा.
किलोचा माप आहे.
किलोच किलोच आहे तो बघ ना.
आणि ताजा मासा, फ्रेश मासा आहे नुसता, तसलं ते बर्फातलं ते नाही.
फ्रेश. तुमचं कुठलाच बरापातला खाताय तुम्ही.
बर्फातला नाही बाबा, जाळे टाकून काल परवा दिवशी धरलं.
उगाच काय ताय काल येऊन खाऊन गेल्या, आपल्याला काय बोलवलं बघितलं फिर. ए ए बहीण, कशाची भांडणं?
तुम्ही भांडणं करताय लगावून लगा हाणामारी खेळताय तुम्ही ना.
मग तेवढं असतंय की आता झालं की.
खाली मासा.
मी तर म्हणतोय हाण तो हाणत नाही, काय करावा?
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा मी तर आज आनंदात आहे, कारण माहेरला चालली म्हणले आनंद कुठल्या लेकीला पण विचारा बरं का. आणि म्हणजे स्त्रिया म्हणल्यावर ना माहेरला जाणं म्हणल्यावर एकदम भारी वाटतं, खरं आनंद होतो. तर आणि
घरची कामं सांगितल्यावर करायला आनंद होतो का कधी?
तुमची घरची कामं तर रोजच आहे, आमच्या आप्पा का आयुष्याला गेले ती, पण एक दिवस माहेरला गेलं म्हणून काय बिघडत नाही काय.
हा. आमची ताय बघा कुठे गेली या.
तर आता आम्ही झालो तयार सगळे, आता झाले उरकले सगळं, शेळ्या पण बांधले ते आपलं खायला, ताईला सांगितले आपलं लक्ष ठेवायला, तर ठेवतो म्हणल्या त्या, पण जाताना ताकीद केली लवकर यायचं म्हणून. तर चालली मी. आणि माझा व्हिडिओ आज लेट पडणार तुम्हाला, म्हणजे आता एवढं आवरलंय सगळं झालंय म्हणल्यावर टायमिंग तर झालंय भरपूर. आजच्या दिवस घ्या समजून मला, कारण माहेरला जायचं म्हणल्यावर जरा तयारी ती करायला पाहिजे, घरचं सगळं आवरलं, देवपूजा ते काय असेल ते. आता जायचं आहे. काय तुमच्या दाजीन तर एवढा जीव खाल्ला असं एखाद्या गोष्टीला म्हणून म्हणते ती ना, उरका उरका चला गी पटकीन चला गी असलं म्हणून उरकायला लावलं या. झाले तर तयार ते पण जायचं आहे. आता बॅग ती भरली, सगळं झाले, आता कुलप पण घातली ती. ताईकडे जाऊन त्यांना सांगून मग जायचं आहे. तर ताई पण झाली बघा आपली तयार मस्तपैकी. वेण्या वेण्या ताई नाही ना, तर तिला तिची केस बरीचशीच वाढली ती, त्यामुळं वेण्या घालावं लागते त्या.
दोन दोन झेंडे घातले त्या.
तर चला आपण जाऊ.
केस वाढवली ती, तिचा गोलकट मारायचा आहे म्हणून.
ए बरं चला झाले, अजून काय रस्त्यात जिथं थांबल तिथं काढूया आपण. तर नमस्कार मित्रांनो, हो काही हाय कुरवलीचा बंधारा. तर कसलं पाणी आहे बघा, हो काय वरनं पाणी होतं बरं का हे. हो का कसा रोड दिसतोय तुम्हाला चिखलागत. हो का कसं वाहतं पाणी आहे इकडं वाहताय.
ते इकडे वाहत इकडं आहे.
बहुतेक सोडून दिले ती बंधारा
बांधारे दरवाजे मोकळ केले ती
दार. हा, आणि ही काय जाळं टाकले काय व माशाला?
जाळ जाळ मास.
काय नाही खरं, योगा गळवलं मास धराय पकडाय चालू आहे इथं. काय बसले ती गळावर मास पकडत. कसं चालू आहे बघितलं का? पाचशे किलोमीटर वर न्यावं होतं ह्यांना ग प्रवास करायला. लय नाही बघा, एक साठ बासष्ट किलोमीटर असेल. तर भुका लागली ते म्हणून ह्या वडापाव घेतले तर रस्त्याला चालू केलं या.
अगं पोळ, अगं बुका लागल्यावर रस्ता म्हणते ती काय आण खावाव का न ग माणसानी.
पण एवढं काय तुम्हाला पोटात काय आग पडली होती वय? आ
आता आग पडल्या शेवट खातय काय?
कसं चालू केलंय बघितलं का? ताईनं पण चालू केलंय, ह्यांनी पण चालू केलंय. या आज काय घरचीच कामं उरकली त्यामुळं काय घरचं बघितलं नाही.
स्वयंपाक ती केला नव्हता तर चालू केलंय हो ह्यांनी. ह्या दाजीला तर कुठं नेऊन ये गे खरंच.
वडापाव आणि मिरची.
खावा वडापाव मिरची.
मग भुका लागल्यावर खाऊन निघा.
बाकीची रस्त्याने येणार जाणारी शाळेचे विद्यार्थी लागले बघायला तुमच्याकडं.
कोण काय म्हणत नसतंय.
कोण कस काय म्हणून नुसतं येड्यावणी उगाच काहीच नाही, उगाच काय तर करत बसते. आता घेऊन आली आता आणि थांबू म्हणलं झाडाखाली, तर ह्या बाई झाडाखाली मस्तपैकी असं बसलो या. हा कसं चालू केलंय आपलं, एक नाही ना दोन नाही दुसऱ्याच. हा बोला की खायलाच चालू केलंय.
भुका लागल्या तर खाऊ दे मला.
पण सासरवाडीला चाललं होतं, काय गरज आहे का खायची अशी वाटत नाही रस्त्याने
भुका लागल्यावर काय थोडं तर खावावं की.
थोडं तरी.
मग काय असं
एवढा दम निघाला नाही का घरी जास्त तर वाटत उपाशी राहायची की सवय नाही ना. शेतकरी माणसं आहेत, सकाळ सकाळ जेवायला लागतं. आज जेवणच केलं नाही, आज चांग आता चांगल्या बारा एक वाजली या, जेवणच नाही तर कशी कळ मरली. घर असल्यावर लई सुस्त आहे. किती झाले टायमिंग
बघतोय तेच. आत्ताशी किती झाले? साडेबारा वाजले. मग भुका आपलं टायमिंग अकरा जेवायचं ना, तरी दम काढला एवढा उशीर.
मग तर त्यांचं टायमिंग आहे, पण लागली ती माणसं वळवळून बघायला. ओरखत घ्या आणि चला, येड्यावणी करत बसते तर किती वेळ टायमिंग लागतं या जास्त करूस तर झालं की आलो निम्या.
अगं खा, गरमागरम वडापाव हाय, नाही तर परत म्हणू नको.
मला नको असं वाटे ना, कोण खातं का येड्यावणी?
काय चांगला आहे ना वडापाव? हम्म, नाही काय तर राहू दे, आमच्या आम्ही खातो. आपण दोघं.
क्वालिटी आणि क्वांटिटी ह्यांनाच विचारावं
क्वालिटी क्वालिटी नाही, दहाला एक वडापाव आहे. क्वालि म्हणजे क्वांटिटी नाही, क्वालिटी आहे फक्त.
हाय का.
हा
तर आम्ही आलोय बघा दसूर पर्यंत आलोय ना. काय कुठलं गाव?
जांभूळ.
जांभूड. जांभूड मध्ये आलोय, आता जायचंय. नेवर नेवर पास केले, उंबरच आहे, पण दम निघाला नाही दाजीला तुमच्या. चाललो होतो बघा, वाटतच कोण काय गाठ पडलं. ताय काय घरी येत्या पण दया आहे, भावड्या आहे, पप्पा पण आहेत बघा. मस्त पैकी आहे, मासं धरायचं चालू आहे बरं का त्यांचं. कसं आहे माहिती आहे का, यायला लागलो होतो आम्ही जी येताना ही बांधारा लागतो नेवऱ्याचा, नेवऱ्या गावात आलोय बरं का. तर मासं बघ धरायचं चालू आहे. होय दया, काय सापडलं का नुसतं धरतो बर मांगोर.
मांगूर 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 सापडला मांगूर. हम्म.
अरे ह्या एक फेकून दिला बा.
अहो बाई कसा टाक गळ, मला वाटलं गळ गेला काय.
इकडे चालू आहे, दाखव की मामांना ही व्यवस्थित सगळी दिसली पाहिजे ती.
ए, गण्या.
मग काय पप्पा काय चालू आहे?
एकदा धरतोय मासा.
<laughs> तर आलतो बघा, म्हणल्या दिसल्या म्हणल्यावर थांबलो जरा, बरं वाटलं ब बोलायला. ते आतमध्ये आपण प्यायला आतमध्ये नाही गेलो, बाहेरच्या बाहेर चाललो होतो, पण जेव्हा दिसली तेव्हा आलो बघा.
नाही नाही, मास धरतोय मास.
मग म्हणलं तर चालू आहे बघा त्यांचं मासं पकडायचं. मग दया का रे, काय चालू आहे मग?
काय काय नाही आलो मास, काय मासे लावतो, मासदार आलो, मासदार आहे.
मासं दाखव की किती गावले आता.
मास बघा हवा
हातात धर बरोबर जाईल बरं का पलीकडे, ताजच मासा आहे तर.
हातात धर, हातात तुझ्या पडेल धरून व्यवस्थित धरून दाखव.
महाराष्ट्र केसरी गावला आहे.
हा काय माहित कुठला मासा आहे काय माहित,
पानघाट आहे, पानघाट.
पानगाड आहे, पानगाड.
पानगट आहे. तर दया म्हणला अचानक इकडं कुठं चालली आहे, तर सांगितलं त्याला माहेरला चालली आहे म्हणून, कारण त्याला पण माहित नव्हतं मी जाणार आहे ते.
आज काय नाही ते मास गाव.
फोन असतो बरं का, पण ताई संगत बोलतो, माझ्या संग बोलत नाही, फोन नसतो मला.
नाही नाही
तसं काय नाही बरं का, चेष्टा केली. फोन सगळ्यांचाच असतो, बोलतो भारीपैकी, आणि चेष्टा तर एवढा करतो ना.
आहेत का ह्या?
हा हा काय चालू आहे त्याचं, चालू आहे रील स्टार म्हणून चिडवतोय. होय काय चालू आहे?
हो मास मास
खिलारवाडीला वाटत नाही काय? होय गावला सापडला,
गेला गेला मासा.
गेला गेला गेला.
बोलण्या राड्यात गेला त्याचा मासा.
अरे हा धरतोय की फुल
मा उड्या मारत, डान्स करत कावा कावा, जम्पिंग जम्पिंग म्हणतोय.
जम्पिंग म्हणतोय.
लोहा जायच खाली भ्या वाटतंय.
नाही जात नाही.
आणि ती पाणी आलं तर त्यावेळेस हे बुडलं होतं का?
सगळं सगळं
सगळं सगळं सगळं सगळं
होय
महाराष्ट्र बाग सगळं महाराष्ट्र केसरी पाक बुडलेला आहे.
त्यांना सापडले होतं का मासा?
लोका महेश कोळी गाडी आणली काय? कवी तर असलं आहे का तुमच्या वरलीकडल्या तळ्यात आणि खाल्लीकडल्या तळ्यात?
होय होय हाय गेला बाबा.
किलोचा माप आहे
केलोच केलोच आहे तो बघितलं नाही.
आणि ताजा मासा, फ्रेश मासा आहे नुसता, तसलं ते बर्फातलं ते नाही.
फ्रेश. तुमचं कुठला बरापातला खाताय तुम्ही?
बर्फातला नाही बाबा, जाळे टाकून काल परवा दिवशी धरलं.
उगाच काय ताय काल येऊन खाऊन गेल्या, आपल्याला काय बोलवलं बघितलं फिर. ए ए बहीण कशाची भांडणं मग, तेवढं असतंय की
तुम्ही भांडणं करताय लगावून, लगा हाणामारी खेळताय तुम्ही ना.
खाली मासा.
आता झालं की.
मी तर म्हणतोय हान तो हाणत नाही, काय करावं आता?
होय होय बघा घरी आणि पाणी द्यायला सुद्धा कोण नाही. मैऱ्याने दिलं पाणी, बारका भाऊ आहे माझा. आणि जावई बापू घरी आले तर पण आता घरी कोणच नाहीये. चालू केली आपली टी व्ही, बसले तर या.
आता मग काय करा, उड्या माराव का?
आणि कसं आहे म्हणता का, येताना आम्हाला ताईचा वडील भाऊ दोन भाऊ गाठ पडली बरं का, सगळी गाठ पडली.
सगळी गाठ पडली.
पण त्यांच्या बोलण्यातनं काय आलं तुम्हाला कळलं?
काय
भावड्या म्हणत होता भांडणं करताया म्हणून तुला बोलवलं नाही मासं खायला.
काय हो?
ताई जेवण करून म्हणजे ताई गेलत्या ना, म्हणजे अचानक काहीतरी त्यांच्या आईची तब्येत पण बरी नव्हती, येऊन गेलत. काय का असं पण वाईट वाटलं बरं का. त्यांना तर काय म्हणायचं आहे, जी आमची भांडणं ती होती त्यांना पण माहीत झालं असेल किंवा ताईकडनं बोलण्यातनं माहीत झालं असेल. तसं होणे म्हणजे झालेल्या गोष्टी आहेत आता.
व्हिडिओ बघितल्यावर कळलं.
असेल.
होय, तेवढं पण झालं असेल, कारण त्यांच्या संग माझं पण बघितलं असेल त्यांनी व्हिडिओ. इतकं वाईट वाटलं ना मला, नको वाटायला लागलं. त्या क्षणाला मी काहीच बोलले नाही. मग सांगितलं काय असेल ते, म्हणलं झालं गेलं विसरून जायचं म्हणलं, आता चांगलं चालू आहे, एकीमेकीला आम्ही बोलतोय, काय अडचण आहे म्हणलं. तर काही नाही म्हणला. मग आलं अण्णा, अहो आम्ही घरी येऊन बसलो, तुम्ही कुठे गेलता? रानात गेलता अण्णा. आता आले तर वैरण घेऊन, वैरणीसाठी गेलतं काय की. ऊन गाव ऊन झालं या. किती वाजले व? एक वाजली. आपण मगाशी तिथं होतो, किती वाजले होते?
साडेबारा एक टायमिंग झाला असेल.
किती वाजले त्या काय माहित.
एक वाजून गेली, एक वाजून दहा मिनिटं झाली.
दहा एक वाजून दहा मिनिटं झाली काय? काय निवांतच करणार आहे का जेवणार आहे? झाले की चला की आता जेवण बिवण करू. तिथनं आणलंय तसंच म्हणल्यावर.
नग बाबा जेवण आता जरा टेकू दे थोडं, कटाळा ही कमी होती, जायचं माघारी.
अजून माघारी जायचं टेन्शन आहे त्यांना, सोडून माघारी जायचं. तिथं पण ताईला सगळं सांगितलंय, जे काय असेल ती वाळ्यात घातलेली कपडे ती काढून ठेवा म्हणलं. या शेळ्या अजून बांधल्या त्या, त्यांना खरं फोन करून पाणी तेवढं पाजायचं. त्यांना कळतंय त्यांची त्यांना पण आपण पण आपलं पण काय तर कर्तव्य आहे की आपण पण काय तर सांगावं. परत ताई म्हणते तुला किती काळजी होती गे, माहेरला जायचं होतं म्हणून गडबड करून गेली शरडांचं, ती तुझ्या कशाला ध्यानात येतंय. मग ताई बोलते ते तशा मला माहीत आहे, कारण ताईनं येतानाच बजावून सांगितलंय मला मंगळवारी पौर्णिमा आहे लवकर ये म्हणून.
सोमवारी आहे, सोमवारी.
सोमवारी आहे पण मंगळवारी जी आपलं गावात कार्यक्रम आहे त्याच्यासाठी लवकर ये म्हणले ते. मग त्यांचं सांगितलं एवढं म्हणल्यावर आपल्याला ऐकणं भागच आहे, जायचंय. आली नाही तर माघारी जायचं टेन्शन, धड तिथं पण नाही इथं पण नाही, मधीच बसले. आणि पण आनंद कशात आहे माहिती आहे का, आता घरात ह्या म्हणजे माझी भाची ती नाही, त्यामुळं मला पण वाईट वाटतं ना, म्हणजे वाटतं असा होती ती, मी आली की इथं असा होती, आत्या आत्या करती, एवढं भारी वाटतं ना. पण खास उद्या मी तिच्यासाठी जाणार आहे बरं का तिथपर्यंत. तुम्हाला ती व्हिडिओ मी टाकीन, शेअर करीन. एवढं भारी वाटायला लागले आल्यावर, शांत वातावरण आहे बघा, एक नाही दोन नाही, आता काय नाही बघा, दोन दिवस निवांत हो, सोमवारी येईन.
हम्म.
तर चहा करायला सरबत आता मलाच करावं लागणार आता.
काय नाही ग.
काय ना ग, निवांत झोपा मग.
हम्म.
अण्णा काय चालू आहे मग तुमचं?
काय नाही बाबा, हाय हेच काय चालू आहे.
काय चालायचंय तुमचं? तुमचं हाय चालू असतंय पण लेक ते पण त्यांचं त्यांचं पण कसं आहे माहिती आहे का, पळापळ उठली ताईला पाणी द्यायचं, काहीतरी खायला द्यायचं. मला म्हणते आता एवढं उन्हात तानात आली, तिचं तोंड हातपाय धुवा, आधी फ्रेश कर तिला. पण त्यांना काय माहीत आहे की बराचसा टाईम निघून गेलाय, आम्ही येस्तोर करोस्तोर व्हिडिओ अजून पडला नाही. अकरा वाजता पडणारा व्हिडिओ आता दीड वाजत आली.
पडोस तर करोस तर दोन वाजते या, त्यामुळे टायमिंग होणार. तर अण्णा चालू आहे आपलं त्यांचं रानातली कामं होती, आले तर वैरण घेऊन. त्यांची शेळी इली या, त्याला झाली पाटरू एक.